मित्रांनो राजने काढला चिंबोडा, ढेंगे आहे, मस्त साईज. साईज बघा, पहिला चांगला चिंबोडा भेटला आपल्याला. काला काला आहे, खतरनाक साईज असा ॲग्रेसिव्ह मित्रांनो बघू शकता. तापलाय फुलं तर बघा, काला काला
ढेंग्या.
साईज बघा मित्रांनो, मस्त साईज. साईज तर मोठे, पण काढायला त्याला मारा बिरायचं काढताना.
काढताना बोलते मरल.
आलाय कुर्ली साईज बघा,
हे बघा मित्रांनो,
साईज बघा ही कुर्लीची, ही बघा नरम आहे पूर्ण कवटी तिची.
पण कवटी मित्रांनो नरम आहे.
नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत आणि Aamhi alibag shahapurkar या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण ते म्हणजे चिंबोडी खाण्यासाठी, तर आपल्यासोबत आहे राज म्हात्रे. मित्रांनो आज चिंबोडी खाण्यासाठी आपण आकडा आणि पारे, आकडा आणि पारेच्या साहाय्याने आपण चिंबोडी खाणार आहोत. मित्रांनो आपली अजून एक पहिली एक व्हिडिओ झालेली चिंबोडी खाण्याची, ती जवळजवळ 18,000 व्ह्यू गेले तिचे. मित्रांनो त्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्कीच बघा. मित्रांनो आता आपण थोडंसं चिंबोडी खाण्याला सुरुवात करू, बिला बघायला सुरुवात करू. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला बिला बघत बघत जाऊ पुढे, बघा किती चिंबोडी भेटतात. मित्रांनो आपल्याला पहिलाच बिल भेटला आहे, बघू शकता चांगला असा बिल आहे, चांगला चिंबोडा असेल आणि उकीर काढली मित्रांनो, त्यामुळे 100% चिंबोडा असण्याची शक्यता आहे. तर राज खणून दाखवणारा चिंबोडा, माती वगैरे साईडला काढू आणि आकड्या साईडने चिंबोडा खाण्याला सुरुवात करू आपण. बिल जास्त वंड नसेल, बघूया बिलात काय भेटते. राजने घातलेला आकडा आहे काय बघ राज, आहे काय आहे बोलते
हाय चिंबोडा
आहे ते काढचे,
जवळच आहे,
जवळ आहे बोलते. तर पाऱ्याने काढू माती. तर मेहनत बघा, भरपूर मेहनत आहे चिंबोडी खाणायला.
चांगल्या साईजचा आहे चिंबोडा.
चिंबोडा पण चांगल्या साईज आहे बोलते राज. मित्रांनो आलाय वाटतं चिंबोडा, आलाय काय?
हो.
आलाय, काढला त्याने हातानेच काढलाय. मोठा नाही जास्त, बारीकच चिंबोडा आहे. आकड्याने काय चांगला पहिला चिंबोडा बऱ्यापैकी आहे.
बोनी तर झाली मित्रांनो,
हा बघा, धुवून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बारीक साईज आहे चिंबोड्याची, पण चालेल आपल्याला पहिला चिंबोडा. अजून खणत खणत जाऊ आपण.
बोनी झाली.
मित्रांनो अजून एक बिल भेटलं, कांद्याच्या साईडला आहे, जास्त खोल आहे बिल, पाणी थोडा खोदायला लागेल. चिंबोडा पण चांगली साईजचा आहे असं वाटतंय, बघू समजेल आपल्याला थोड्याशात.
आकड्याने बघते राश येते काय.
वंडा आहे.
बिल खोला जास्तच. मित्रांनो बघा बाईट करते आकड्यावर, आवाज येत असेल तुम्हाला. मित्रांनो राजने काढला चिंबोडा, ढेंगे आहे, मस्त साईज. साईज बघा, पहिला चांगला चिंबोडा भेटला आपल्याला. काला काला आहे, खतरनाक साईज असा ॲग्रेसिव्ह. मित्रांनो बघू शकता तापलाय पूर्ण तर. बघा काला काला
ढेंग्या.
साईज बघा मित्रांनो, मस्त साईज, कडक साईज.
25.
काम 25 मित्रांनो. पहिला चांगला चिंबोडा, दुसरा ठेव आपण जालीत. पुढे जाऊ बघायला बिल. मित्रांनो एक बिल भेटले आपल्याला, मस्त असा बिल आहे, बघू शकता तुम्ही. बिल चांगला आहे. आणि इकडे उकीर काढली त्यांनी चिंबोडनी, नाख्या बघू शकता तुम्ही. चिंबोडा असण्याची 100% शक्यता आहे. बघूया आहे काय.
वंडा असेल ना.
आपण खोल्या राज बोलते, बघूया आपण खोला असेल आपण चिंबोडा काढूया त्यातून.
हाय चिंबोडा.
आणि हाय मित्रांनो चिंबोडा असला चांगला साईजचा असेल, बिल पण बिलसुद्धा चांगला आहे. मित्रांनो बाईट करते बघू शकता तुम्ही, आवाज येत असेल तुम्हाला थोडासा. हा बघा मित्रांनो आकडा बाईट करते तो, जमलं तर आकड्याने काढू आपण. मित्रांनो आकडा घातला, बघू आपण ट्राय करू आकड्याने. अलगच खेच त्याला. मित्रांनो शेवटी राजने हात घातलाय, आकड्याने काही खेचायला जमत नाही, तो बसलाय मातीत रिटर्न. बघूया येते काय, आलाय बहुतेक. नाही मित्रांनो मातीत बसलाय भरपूर तो. मित्रांनो काढला शेवटी ढेंगी आहे, मागाची एवढी साईज आहे. धुवून दाखवतो तुम्हाला. कॅमेरा काय ऑन नव्हता त्यामुळे काढताना प्रॉपर दाखवता आला नाही. काढला, साईज एक चांगली आहे, धुवूनच दाखवतो तुम्हाला. धु मित्रांनो साईज मागाची एवढीच आहे, चांगली साईज आहे अशी ढेंग्याची आपली,
भरलेला आहे
चांगला भरलेला चिंबोड आहे. घेऊ आपण,
ढेंग्या.
चांगली साईज.
हा बघा मित्रांनो, आताच बाहेर येऊन गेलाय, ताजी वाघेल आहे बघा, झाडाखाली बिल आहे बघा. तर मित्रांनो आकड टाकून बघितलाय आणि चिंबोडा लागतंय, बघूया येते काय. तर मित्रांनो हा बघा त्यांनी कोस सोडलाय चिंबोड्याने. तर याच्यात मेंगुल चिंबोडा 100% असेल, नरम. डायरेक्ट हात घालते
नरम आहे, मुलात अटकलं आहे.
बोलते आला काय.
नाही बघा मित्रांनो, कोस टाकले त्यांनी तेव्हा एवढा होता. अजून मोठा साईज चिंबोडाचा मोठा साईज, साईज मोठी आहे याची आतमध्ये,
हे बघा मित्रांनो कोस टाकले ना, त्याच्यापेक्षा मोठा भेटेल आपल्याला चिंबोडा.
त्या मुलात अटकते, चावते माझ्या हातावर. मुलं असल्यामुळे खेचताना प्रॉपर येई ना त्याला.
आला बोलते, मोठ्या साईजचा भेटेल मित्रांनो चिंबोडा, कारण कवटी त्यांनी कोस सोडलेली.
साईज तर मोठे, पण काढायला त्याला मारा बिरायचं काढताना.
काढताना बोलते मरल.
आलाय कुर्ली साईज बघा,
हे बघा मित्रांनो,
साईज बघा ही कुर्लीची, ही बघा नरम आहे पूर्ण कवटी तिची,
पण कवटी मित्रांनो नरम आहे, नांगे कडक आहेत.
नांगेकडे आहे तिची.
बघा काम 25 झालं आपला.
कुर्ली बघा मित्रांनो, नरमच आहे.
हे बघा कोरली मित्रांनो,
ही बघा कशी आहे साईज.
कडक साईजचे. तर मित्रांनो ही बघा मेहनत बघा, खतरनाक मेहनत आहे. एक लाईक नक्कीच करा. आणि का झोपून चिमोडा काढते बघा. तर मित्रांनो हा बघा भरपूर खाल्लाय बिल आणि चिंबोडा इथं जवळच आहे. आता बघूया काढते विनीतदा.
बघा किती माती काढले मित्रांनो, मेहनत बघा. एक लाईक नक्कीच करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा डायरेक्ट हात टाकतोय, मेहनत भरपूर आहे.
चिंबोडा भारी छोटा आहे जरा, एवढा मोठा नाही चिंबोडा. चिंबोडा आहे काय नाही,
हा बघा मित्रांनो कुर्ली, हा जबरदस्त आहेत मित्रांनो.
कुर्ली आहे.
परत एकदा कुर्ली काढले,
अजून एक आहे का बघते, बहुतेक अजून एक आहे चिंबोडा, काय कोस आहे त्याची
नरम कुर्ली मित्रांनो काढले. बोलतं अजून एक आहे बोलतं, बघूया. बघा कशी कुर्ली आहे काम 25 मध्ये.
मित्रांनो. अजून एक आहे,
अजून एक आहे बोलतोय जोडपा,
अजून एक कडक चिंबोडा आहे.
एके बिलात दोन मित्रांनो, कडक चिंबोडा बोलतोय हा.
मेहनत बघा मित्रांनो, भरपूर मेहनत.
मेहनत बघा, झोपून झोपून काढतोय चिंबोडा हा बघा,
अजून ढेंगे हा.
ढेंगे आहे बोलतं.
हा बघ,
हा बघा मित्रांनो जोडपा या बिलात भेटलाय. हा बघा,
दोन चिंबोडी भेटली आपल्याला, कुर्ली आणि ढेंग्या. साईज पण एकदम ही बघा ढेंग्या,
हे बघा कुर्ली आणि हा बघा ढेंग्या, ढेंग्या कडक आहे आणि कुर्ली
ढेंग्याकडे काय कुर्ली नरम आहे बहुतेक. कुर्लीला मारले का काही नाही, जिवंत आहे. कुर्ली नॉर्मल नरम आहे पण कडक जास्त करून ती पण.
नरम आहे.
ही बघा
काम 25 मित्रांनो, एकेच बिलात दोन. दाखव वरती, ही बघा एकेच बिलात दोन मित्रांनो, कडक काम 25.
खतरनाक साईज
मित्रांनो अजून एक बिल भेटलं आपल्याला, खणलाय जरासा आपण, जवळच आहे चिंबोडा. विनिता बघते काठी घालून
बघा लागते.
लागतंय बोलतं. आला मित्रांनो, चांगल्या साईजचा आहे हा बघा चिंबोडा, चांगल्या साईजचा चिंबोडा आहे.
हा बघा मित्रांनो,
ढेंगे आहे ना,
बहुतेक ढेंग्या,
ढेंगे आहे बोलते बघा, चांगल्या साईजचा आहे,
कुर्ली आहे का ढेंगे काहीतरी आहे. साईज मस्त आहे पण,
साईज कडक आहे. चला दुसरा बिल खणूया. हा बघा काठीला कसा लाईट टाकलाय बघा. तर मित्रांनो आपल्याला बिल भेटलाय. हा बघा पाराईने खणते, मेहनत बघा. हा बघा बिल मोठा आहे मित्रांनो, चिंबोडा पण आहे त्याच्यात. बघूया चिंबोडा येते काय. बघा खणतंय, खणल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याला भेटलंय कवटी, ही बघा, म्हणजे 100% नरम चिंबोडा असेल. बघूया, चिंबोडा हाय बोलते कडक.
पण हाय चिंबोडा कडक.
तर मित्रांनो आता टाकले हात, बघूया येते काय. मेहनत जाम आहे. हे बघा मित्रांनो मेहनत काढलाय, पण मित्रांनो मेहनत बघा, चिंबोडा चावला तरी पण काढलाय. हा बघा मित्रांनो नांगा बघा कसा डसलाय. ही मेहनत मित्रांनो बघा, चांगला डसलाय, कुर्ली आहे बोलतं. बिल खूप वंड होता तरी पण खणलाय.
आला.
आला, काढला मित्रांनो. ही बघा ढेंगे का कुर्ली आहे,
बहुतेक ढेंग्या.
ढेंगे आहे बोलतं, पण चांगल्या साईजचा आहे. हा बघा एक नंगा तुटला त्याचा चावला हातावर मित्रांनो, कडक साईज आहे बघा, धुवून दाखवतो तुम्हाला. तर चला तर मित्रांनो धुवला नाही, जास्त टाईम नाही आमच्याकडं, पटापट खणून घेतो, बिला भेटतात ते.
ढेंग्या धुवलाच नाही, राहू दे.
तर टाकले जालीत. आणि ही बघा ही पण चिंबोडी धुवलीच नाही, ती पण टाकून घ्या.
आता आपण आलो घरी आणि आपल्याला चिंबोडी बघू शकता किती भेटली. ढेंगे विंगे मस्त असं भेटलं. आणि कुर्ली बघा साईज बघा कुर्लीची कसली भेटली. कुर्ली नरम आहे, 5 ते 6 चिंबोडी भेटली, पण साईज खतरनाक भेटली. तर मित्रांनो आता भेटू पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.